इथून पुढच्या रूम मध्ये गेला का ह्याच रूम मध्ये?
काय आलं, मी बसलो होतो, झोपलो, म्हणजे बसलो होतो तो.
हा.
भाऊ गप्पा मारत होता बाहेरून.
हा.
असा ब्लॅक कलरचा आहे ना, इथून आतमध्ये गेला.
हा. अच्छा, मोठा आहे.
हा थोडा मोठा आहे, एवढा हाता एवढा.
सामान खूप ठेवलंय.
आहे का?
काय साप तर नाही अजून दिसला, पण सामान आहे ना खूप.
तिथे ती बंद आहे ना आणि.
लाव तसं.
ते पेटी पेटी ओढा नाही का? आहे का?
काय
नाही केलं.
तर नमस्कार मित्रांनो, आज वसुबारस आहे आणि आज या घरामध्ये साप घुसला होता म्हणून मी आलते. पूर्ण घर साफ केलं आम्ही, प्रत्येक कोणा चेक केला, सगळं सामान काढलं. शेवटला हा एवढा गॅप राहिलेला, म्हणून इथे थोडंसं हे बाहेर घेतलं तर इथे साप बसला. म्हणजे ते सगळं अख्खं रूम हे केलं. आता म्हटलं आता नाही नाही साप, आणि शेवटी साप इथे भेटलाय. हे बघा, हे बघा कुठे जाऊन बसलाय. देवळी आहे, हे तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, आमच्याकडे याला असं देवळी वगैरे बोलतात या भागाला. ह्याच्यामध्ये साप येऊन बसलाय एवढं वरती हातात लपतोय. ते इथे सुटकेस वगैरे पण ठेवलं होतं ना आपण, तो बरोबर असा वर चढून इथं आला असेल मग. तेच म्हटलं घरातून जाणार कुठे, जागाच नाही कुठे जायला.
अरे खरं.
हे तर बिनविषारी प्रजातीचा हा धामण साप आहे बरं का मित्रांनो. चुकून घरामध्ये घुसल्या गेलाय तो. विषारी नाहीये, प्रत्येक साप काय विषारी नसतो, पण एवढं आहे की चावू शकतो. हो हो हो. छोटे साप खूप जास्त चपळ असतात आणि खूप भित्रे असतात, त्यामुळे खूप चावतात सुद्धा. आता ह्याला एकदम शांत पद्धतीने पकडलीये, जेणेकरून हा चावायला नको. हे बघा, हे धामण साप काळसर.
ते बघ, धरलंय त्यांनी. विषारी नाहीये का?
नाही, विषारी नाही, धामण आहे. नाही, पळू नका, पळताय कशाला? बिनविषारी साप आहे म्हटलं तरी पळताय घाबरून. विषारी सापाला घाबरून पळालं तर ठीक आहे.
धामण आहे का?
धामण आहे, धामण. इंग्लिशमध्ये रॅट Snake. सापडतच नव्हतं, अख्खं सामान काढलं आम्ही.
अजून लई आहे तिथं, सारखे निघते.
हा, काळजी घ्या एवढं.
फोन केल्यावर येत जा लगेच.
येतो की लगेच.
एक मिनिट, फोटो काढ.
हा, तर हे धामण सापाला ओळखणं खूप सोपं आहे मित्रांनो. ह्याचा तोंडाचा भाग निमुळता असतो, छोटीशी मान कंटिन्यू जीभ बाहेर काढतो. तोंडाच्या खाली जर तुमच्या इथे जबड्याच्या खाली बघितलं तुम्ही, इथे माझ्या बोटाच्या वरती, तर अशा काळ्या काळ्या पट्ट्या दिसतील तुम्हाला. हे बघा, खाली तोंडाला, डोळ्याच्या खालच्या भागाला तोंडाचा भाग गोल बुबुळ असतात त्याचे, गोल गोल डोळे. काही सापांची बुबुळं ही उभी असतात. बऱ्यापैकी जे विषारी साप आहे त्यांचे देखील उभी असतात, गोल पण असतात. आणि शेपटी अशी जाळीदार आणि टोकदार. हे बघा, ही अशी खूप अशी टोकदार
हे ते बघ, भाऊ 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 भाऊ, तिला दाता का विचार.
हे बघ देबे, हे बघ.
आणि जाळीदार. लोकांचा असा गैरसमज आहे की याच्या शेपटीमध्ये असतो काटा.
काय? अरे हे बघ.
लहान बाळ सापाला बघून कशी खुश होते. नाही नाही, चावतो ना, कसं चावत नाही? असं पकडायचं नाही आमचं बघू ना. साप चावतो, त्याच्यासाठी अभ्यास करावा लागतो, शिकावं लागतं, मग पकडायचं. जाताना आमच्यासारखं शेपटी धरायला घेताना चावल, पकडायचं नाही काय.
मामा.